नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. नेहमीप्रमाणे सणासुदीच्या तोंडावरती महागाई कमी केली असा आव्हानत सरकारने बासमती तांदूळ आणि कांद्याचं जे किमान निर्यात मूल्य आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ते रद्द करून किंवा उलट खाद्यतेलाच्या आयात शुल्क 20% वाढवून असं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की आम्ही शेतकऱ्याला कसा दिलासा दिला. म्हणजे एकीकडून सांगायचं महागाई रद्द केली, महागाईची वाढ कशी रोखली, दुसरीकडून सांगायचं की शेतकऱ्यांना दिलासा कसा दिला. आता बासमती तांदूळ आणि कांदा मोठ्या प्रमाणात जर बाहेर गेला तर शेतकऱ्याला भाव मिळू शकेल, ही सरळ साधी गोष्ट आहे. निर्यात मूल्य तुम्ही जेव्हा असं म्हणता की रद्द केलं, आता ज्या 4 महिन्यामध्ये फारसा कांदा खाल्ला जात नाही या काळामध्ये आणि बासमती तांदळाचं कन्झम्पशन एकूण सगळ्या याच्यामध्ये ह्या जो सुगंधी महागडा तांदूळ आहे हा जास्त खाल्ला जात नाही, जो साधा तांदूळ आहे तो खाल्ला जातो. आणि तुम्ही काय सांगायला लागलात की त्या बासमती तांदळाचं निर्यात शुल्क रद्द केलं म्हणजे जास्तीत जास्त तो एक्सपोर्ट व्हावा, जो अतिशय थोडा होतो. दुसरी गोष्ट, कांदा चातुर्मासामध्ये कांदा खाल्ला जात नाही आणि या काळात सरकार असा निर्णय घेते की निर्यात शुल्क रद्द केलं आणि काय शेतकऱ्यांना दिलासा मिळणार याच्यातून? जेव्हा त्याला भाव मिळण्याची संधी असती तेव्हा तुम्ही निर्यात शुल्क लावता, तो कांदा बाहेर जाऊ शकत नाही, तो कांदा देशामध्येच राहतो, देशामध्ये कांदा सडतो, शेतकऱ्याला रस्त्यावरती कांदा फेकून द्यायची वेळ येते. आणि जेव्हा कांद्याचे भाव चढलेले असतात अतिशय थोड्या काळामध्ये लगेच त्याच्या अशा भडक अशा बातम्या केल्या जातात. अंगठीमध्ये खड्याच्या जागी कांदा कसा आहे असे त्याचे मीम तयार केले जातात. जसपाल भट्टीसारखे बदमाश लोक विनोदाच्या नावाखाली म्हणून कांद्याचा हार कसा गळ्यात घातलेला आहे आणि कांदा लॉकरमध्ये कसा ठेवलेला आहे, वाटेल तसे विनोद सगळे कांद्यावरती केले जातात. अगदी थोड्या काळासाठी जेव्हा कांद्याचे भाव चढलेले असतात तेव्हा. बाकी वर्षभर जेव्हा कांदा सडत असतो रस्त्यावरती फेकून द्यावा लागतो. आणि आता जेव्हा की कांदा खाल्ला जात नाही, श्रावणापासून आषाढी एकादशीपासून आपल्याकडे जे 4 महिने कार्तिक एकादशीपर्यंत म्हणजे दिवाळी होईपर्यंत कांदा खाल्ला जात नाही, कांद्याचं एरवीच कन्झम्पशन कमी असतं, कांदा जास्त म्हणजे काय म्हणता येईल सडायला लागलाय, बेभाव आहे. आणि तेव्हा तुम्ही असं सांगता की कांद्याचं निर्यात मूल्य आम्ही रद्द करतो. आता कांदा जेव्हा बाजारपेठ तुमच्या हिशोबाप्रमाणे चालत नसते, जागतिक बाजारपेठ, तुमच्याकडे चातुर्मास आहे, तुमच्याकडे आता जास्तीचा कांदा झालेला आहे म्हणून तुम्ही बाहेर फेकून द्या एका अर्थाने जगाच्या बाजारपेठेत, म्हणजे त्याला भाव भेटेल असं नाही. कांद्याच्या बाजारपेठेमध्ये वारंवार सरकार हस्तक्षेप करत आलेले ही सगळ्यात मोठी अडचण आहे. आणि जेव्हा की कांदा फेकून द्यावा लागतो तुम्ही असं वाऱ्यावरती सोडता की जेव्हा जागतिक बाजारपेठेमध्ये पण त्याला किंमत उरलेली नसते.
जेव्हा कांद्याला भाव मिळू शकतो त्यावेळेस कांद्याचा गळा आवळायचा, त्यावेळेस कांद्याला निर्यात बंदी घालायची, निर्यात शुल्क मोठ्या प्रमाणात लावायचं, जेणेकरून तो कांदा इथे सडला पाहिजे. आणि जेव्हा की आता इथे काही त्याला भाव उरलेला नाही, अशा वेळी तुम्ही कांद्याचं निर्यात मूल्य उघडता, म्हणजे कमी करता, रद्द करता आणि आता म्हणता विका. हा जो बदमाशपणा आहे ना, की हे जे धोरण आहे, म्हणून आम्ही जी मागणी मुख्य केलेली आहे, बाजारपेठेचं स्वातंत्र्य असा शब्द वापरलेला आहे. बासमती तांदूळचं तर एरवी फार थोडं आहे, त्याचा विचारही करायची गरज नाही. दुसरा मुद्दा आहे खाद्यतेलाच्या बाबतीत. आजही डाळी आणि खाद्यतेलाच्या बाबतीमध्ये आपल्याकडे कमतरता आहे. कोरडवाहूच्या पिकामध्ये सगळ्यात जास्त पद्धतीने सोयाबीन आता होत आहे. डाळीमध्ये, तेलबियामध्ये सोयाबीनच्या ची पेंड जी असती, ते तेल काढल्याच्या नंतर सोयाबीनची जी पेंड शिल्लक राहते ती पेंड पोल्ट्रीला वापरली जाते. मोठ्या प्रमाणातलं ते कोंबड्यांचं खाद्य आहे. जेव्हा तुम्हाला ह्या पोल्ट्रीवाल्यांनी थोडेफार भाव चढले की पेंडीचे भाव चढतात, पेंडीचे भाव चढले की पोल्ट्रीवाले आंदोलन करतात, सरकारचा गळा पकडतात आणि सरकार बिनधास्तपणे अशा वेळी सोयाबीनची पेंड आयात करायला परवानगी देतं. सोयाबीनची पेंड जेव्हा आयात केली जाते तेव्हा ती तुलनेने स्वस्त असलेली, जेव्हा तिकडे स्वस्त आहे आणि इकडे महाग आहे, तुम्ही बरोबर तिकडून आयातची परवानगी देता. त्या भानगडीमध्ये आपल्याकडची सगळी बाजारपेठ नासवल्या जाते सोयाबीनची. आणि त्यांना एकदा पुरेशी पेंड सगळ्या पोल्ट्रीवाल्यांना मिळाल्याच्या नंतर जेव्हा इथले भाव पडतात मग तेव्हा तुम्ही असं सांगता की आता तुम्ही ती निर्यात करू शकता, तुम्हाला आता परवानगी आहे, किंवा त्या आयातीवरती शुल्क लावायचं म्हणजे बाहेरची पेंड नको, त्याचं गरजच उरत नाही आता. जेव्हा की आता सोयाबीनचे भाव पडलेले आहेत, ह्या पडलेल्या भावामध्ये तुम्ही आता खाद्यतेलाच्या किंवा खाद्यतेलाची पेंड काही म्हणा त्याच्यावरती आयात शुल्क जेव्हा वाढवता त्याचा उपयोग काय? कारण की ते देशामध्ये येणार नाही. देशामध्ये येणार नाही ह्याचा अर्थ असा की इथलं कन्झम्पशन वाढेल. जेव्हा की इथले भाव पडलेले आहेत, ते आलं जरी असलं तरी खपलं नसतं किंवा कोणी आयातीचे करारच केले नसते, कारण की या ठिकाणची बाजारपेठ सध्याची खाद्यतेलाची पडलेली. हा जो दोन्हीकडून डमरू जे वाजवायचं आहे ना, की त्याचं एकच धोरण आहे की शेतकऱ्याचं मरण आहे. तुम्ही जेव्हा इथला आता कांद्याचे भाव पडलेले आहेत, चातुर्मास आहे, तेव्हा तुम्ही असा आव आणता की बुवा आम्ही तुम्हाला निर्यातीला परवानगी देतो, जेव्हा की बाहेरच्या बाजारपेठेत किंमत नाहीये. बाहेरचं खाद्यतेल इथमध्ये आणायला आम्ही बंदी घातलेली, जेणेकरून इथलं जे काही खाद्यतेल आहे तेच काय म्हणतील ग्राहकांनी वापरावं, ते सगळं असं आव आणलं जातं, जेव्हा की इथल्या खाद्यतेलाचे भाव पडलेले आहेत. म्हणजे हे जे हत्यार आहे, आयात आणि निर्यातीचं शुल्क असो किंवा परवानगी असो, एक तर परवानगी नाकारायची, दुसरी गोष्ट म्हणजे शुल्क असं लावायचं, बाहेरचा माल इथे येऊ नये म्हणून जास्तीत जास्त जर शुल्क लावायचं म्हणलं तर प्रोव्हाइडेड that इथल्या मालाला किंमत असली पाहिजे, त्याचा फायदा होणार असेल तर तुम्ही ही जी काही काळजी घेता आणि आव नाव शेतकऱ्याचं करताय, आव आणतात, मात्र तुम्ही कुठलाही पण प्रत्यक्षामध्ये फायदा होतो ग्राहकाचा म्हणजे व्यापाऱ्यांचा.
आम्ही ग्राहकांच्या हिताच्या विरुद्ध बिलकुल नाहीत. शेतकरी संघटनेनं आधीपासून अशी स्वच्छ भूमिका घेतलेली की कुठेही जर स्वस्त धान्य उपलब्ध असेल, स्वस्त जो काही शेतमाल उपलब्ध असेल जगभरामध्ये, तो आमच्या ग्राहकापर्यंत यायला पाहिजे. आणि उलटी गोष्ट त्याच्यातली ती लक्षात घेतली जात नाही. जर आमचा शेतमाल त्याला बाहेर किंमत मिळणार असेल तर तो बाहेर जाऊ दिला पाहिजे. मग हे एका नाण्याच्या ह्या दोन बाजू आहेत, लक्षात घ्या. फक्त एकीकडून विचार करून चालणार नाही. जगभराची म्हणून ते शब्द असा आहे, अतिशय व्यापक आणि अतिशय सम्यक अशी संकल्पना शरद जोशींनी मांडलेली, बाजारपेठेचं स्वातंत्र्य. जेव्हा बाजारपेठेचं स्वातंत्र्य तुम्ही ग्राहकाचा विचार करून त्याला स्वस्तच मिळालं पाहिजे असं जेव्हा म्हणता, आम्हाला ते कबूल आहे. पण त्याचा दुसरा अर्थ असा होत नाही की जेव्हा आमच्या मालाला जागतिक बाजारपेठेमध्ये किंमत मिळणार असेल आणि तेव्हा तुम्ही बंदी घालणार असाल तर. आत्ताची गोष्ट अशी आहे, तुम्ही ह्या काळामध्ये हे जे दोन्ही पावलं उचललेली आहेत, तुम्ही खाद्यतेलावरती आयात शुल्क लावताय असं म्हणता ते इथं येणार नाही, जेव्हा की इथले भाव पडलेले आहेत. आणि कांद्याची निर्यात बंदी काय पूर्णपणे निर्यात शुल्क उठवताय म्हणतात, जेव्हा की ते बाहेर जाऊ शकत नाहीये. दोन्हीचाही उपयोग काही नाहीये. आव असा आणलेला आहे नाही की म्हणजे काय झालं माहितीये का, ते कावळा बसायला आणि फांदी तुटायला एक वेळ त्याचा कावळ्याचा काय फांदीशी काही संबंध नाही. बाजारपेठेमध्ये स्वस्ताई ते तुम्ही केल्यामुळे नाही, आधीच ते माल जास्तीत झालेला आहे, स्वस्ताई आहे. बाहेरचा माल इथे येऊ शकत नाही कारण की तो महाग आहे, साधी गोष्ट आहे. आणि तुम्ही आव असा आणतात की आम्ही निर्यात शुल्क त्याचं आयात शुल्क वाढवतोय म्हणून जेणेकरून ते येणार नाही. हा जो भंपकपणा आहे तो लक्षात घ्या. म्हणून दोन मुद्दे अतिशय गंभीर आम्ही वारंवार शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती सांगत आलेलो आहोत. नंबर 1, बाजारपेठेचं स्वातंत्र्य आणि दुसरी गोष्ट म्हणजे तंत्रज्ञानाचं स्वातंत्र्य. सोयाबीन हे काही तुमच्याकडचं पारंपरिक तेलवर्गीय बिया नाहीयेत. तुमच्याकडं करडीचं तेल काढलं जात होतं, शेंगदाण्याचं तेल काढतं, तिळाचं जातं, इव्हन सरकी म्हणजे कापसाच्या सरकीचं तेल काढून ते पण खाद्यतेल म्हणून वापरलं जात होतं. तुम्ही 25-30 वर्षापूर्वी जुनं गेलात तर सोयाबीनचा पेरा भारतामध्ये फारसा होत नव्हता. आज मोठ्या प्रमाणात खाद्यतेलामध्ये सोयाबीनचा वाटा आहे. नवीन काहीतरी बियाणं आलेलं आहे किंवा आहे त्या कापसामध्ये जेनेटिकली मॉडिफाईड तुम्ही किंवा बीटी कॉटन तुम्ही जेव्हा वापरला त्याच्यानंतर कापसाचं उत्पादन वाढले, त्याच्यानंतर तुम्हाला सरकीच्या निमित्तानं खाद्यतेल उपलब्ध व्हायला लागले. लक्षात घ्या, तंत्रज्ञानाचा वापर केल्याच्या शिवाय शेतीमधली क्रांती शक्य नाही. जगाच्या पातळीवरच्या दुसऱ्या देशातला जो शेतकरी आहे तो तंत्रज्ञानाचा वापर करतो आहे, तो बाजारपेठेच्या खुलेपणाचा फायदा घेतो आहे आणि त्या पद्धतीने त्याचं उत्पादन वाढवतो आहे. आणि नेमकं उलट आमचा शेतकरी ह्या दोन्हीही स्वातंत्र्याला आजही मुकलेला आहे.
तुम्ही लक्षात घ्या, हे जे ते आत्ता सांगतायत आपल्याला आणि असा आव आणला जात आहे की बाजारपेठेचं स्वातंत्र्य आणि तंत्रज्ञानाचं स्वातंत्र्य याच्या या दोन गोष्टी या सगळ्याच्या मुळाशी आहेत. कांदा, कांद्याची साठवणूक, कांदा जास्त काळ टिकावा यासाठी कांद्यामध्ये केले जाणारे तांत्रिक सगळे प्रयोग, ह्या सगळ्या गोष्टीला विरोध केला गेलेला आहे. कांद्याची साठवणूक करण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये ज्या कांदा चाळी उभ्या करायला पाहिजे त्या अजूनही गावठी पद्धतीनं चालू आहेत. नवीन जे झायलो केले जातात, उभारले जातात कांद्याच्या संदर्भामध्ये किंवा कांद्याची साठवणूक हा विशिष्ट असा प्रकार आहे, नुसतंच कोरड्या पद्धतीनं नाही होत ते. भारतीय कांद्याची जी चव आहे, जो तिखटपणा आहे त्या कांद्याचा आणि ज्या पद्धतीचं त्याचं सगळं एकूण टेक्स्चर आहे त्याला जगात दुसरा पर्याय नाही. विषुववृत्तीय जे वातावरण आपल्याकडं आहे त्या पद्धतीनं तो कांदा तयार होतो. ह्या कांद्याच्या मार्केटमध्ये, कापसाच्या मार्केटमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला एक खूप मोठा तुमचा वाटा आहे. जगामध्ये एक नंबरचा देश आता कापूस उत्पादक आपण बनलेलो आहोत. कांद्याचा तर तुमचं आजही डॉमिनेशन आहे. या सगळ्या याच्यामध्ये नेमकं तुम्ही ह्या दोनच्या बाबतीमध्ये जेव्हा आयात निर्यात धोरणं अशा पद्धतीनं वापरता की प्रत्येक वेळी त्याचे जखमा शेतकऱ्यालाच कसं काय होतात आणि प्रत्येक वेळी त्याचा फायदा व्यापाऱ्यांनाच कसं काय होतो, प्रत्येक वेळी त्याचा फायदा जागतिक बाजारपेठेमध्ये दुसऱ्या देशातले जे सगळे शेतकरी आणि शेतीशी संबंधित घटक आहेत त्यांनाच कसं काय होतो. हा जो दुटप्पीपणा आहे, ही जी सावत्र वागणूक दिली जाते आहे आयात निर्यात धोरणामधून, म्हणून तो विषय होता की बाजारपेठेचं स्वातंत्र्य पाहिजे आणि तंत्रज्ञानाचं स्वातंत्र्य पाहिजे. जुन्या पद्धतीचे बियाणं किंवा आता जास्त पाऊस पडला पिकं सडून गेली, पाऊस नाही पडला पीक आतमध्ये कुजून गेलं बियाणं, हे आता जमणार नाही. तंत्रज्ञानाचा वापर करून जास्त काळ टिकणारं बियाणं, जेणेकरून पाऊस किती लांबला तरी ते तग धरेल किंवा पावसा जास्त झालेल्या पाण्यामध्ये ते सडून जाणार नाही, अशा पद्धतीचं संशोधन होऊन आता तशा पद्धतीचं पीक बियाणे तयार झाले पाहिजेत. आत्ताचा जो हा निर्णय आहे हा दोन्हीकडूनही शेतकऱ्याला आधार देणारा नसून शेतकऱ्याचं वाटोळं करणारा निर्णय आहे. वारंवार सरकार आयात निर्यात धोरणामध्ये हस्तक्षेप करून बाजारपेठेचं स्वातंत्र्य शेतकऱ्यांना देत नाही याचा आम्ही जाहीर पद्धतीनं निषेध करतो. आजही परत सरकारने कांद्याचा वांधा करून ठेवलेला आहे आणि शेतकऱ्याचं मरण हा तुमचा धंदा आहे हे सिद्ध केलेलं आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.